अखेर शेतकऱ्यांसाठी देवच पावला. शेतकरी मित्रांनो, रब्बी अनुदान म्हणजेच नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार आणि त्यासाठी किती निधी मंजूर झाला आणि तो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा वितरित होणार ते सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तो सात नोव्हेंबरपासून लागूसुद्धा झालेला आहे. लवकरात लवकर खाते चेक करा. तर चला बघूया व्हिडिओ.
मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. सन दोन हजार पंचवीस मध्ये झालेली अतिवृष्टी आणि रग्गी रब्बी हंगामातील नुकसानीपोटी जाहीर करण्यात आलेली मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दिवाळीपूर्वी ही मदत मिळणे अपेक्षित होते, मात्र काही कारणास्तव झालेल्या विलंबानंतर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाने निधी वितरणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया दोन टप्प्यात राबवली जाणार असून ज्या शेतकऱ्यांची कागदपत्रे आणि तांत्रिक तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, काय आहे संपूर्ण प्रकरण ते जाणून घेऊया. राज्य शासन शासनाने दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टी आणि रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसानीसाठी मदत जाहीर केलेली होती. शेतकरी मित्रांनो, ही मदत दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी अपेक्षा होती, मात्र प्रशासकीय निधी वितरणास विलंब झाला होता. आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाने ही प्रक्रिया गतिमान केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनुदान वितरण दोन टप्प्यात आणि कोणाला मिळणार हे आधी बघूया. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार हे अनुदान वितरण दोन प्रमुख टप्प्यात विभागले गेले आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून प्रक्रिया सुरू सुरळीत पार पडेल. पहिल्या टप्प्यात काय आहे ते बघूया. Farmer I D I D धारकांना प्राधान्य काय आहे ते बघूया. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जात आहे, ज्यांनी आपले फार्मर I D तयार केली आहे आणि त्यांची ई के के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे, ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी अतिवृष्टीची मदत मिळाली आहे ते या अनुदानाचे पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्यांची सर्व माहिती शासनाच्या प्रणालीमध्ये उपलब्ध असल्याने त्यांचा आधार संकलन बँक खात्यात थेट जमा केली जाईल रक्कम. ही प्रक्रिया पुढील आठ ते पंधरा दिवसात पूर्ण होण्याची शक्यता आहे. म्हणजेच लवकरच रब्बी अनुदानाची प्रक्रिया झाल्यानंतर थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. आता दुसऱ्या टप्प्यात कोणत्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार ते बघूया. ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D तयार नाही किंवा इतर तांत्रिक अडचणी आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यात लाभ दिला जाईल. शेतकरी मित्रांनो, यात खालील शेतकऱ्यांचा समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D तयार केलेली नाही, त्यांच्या नावावर सामूहिक क्षेत्र आहे असे शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांची प्रक्रिया काय असेल ते बघूया.
सर्वप्रथम अशा शेतकऱ्यांच्या याद्या अंतिम केल्या जातील. नंबर दोनचा मुद्दा आहे, या या याद्या आपले सरकार सेवा म्हणजेच सी एस सी सेंटरवर पाठवल्या जातील. शेतकऱ्यांना सेवा केंद्रात जाऊन आपली के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. या प्रक्रियेला वेळ लागण्याची शक्यता असल्याने या शेतकऱ्यांना अनुदानासाठी डिसेंबर महिन्यात प्रतीक्षा करावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D तयार केली नाही त्यांना तातडीने फार्मर I D तयार करावी. थोडक्यात मदत वितरण सुरू झाले असले तरी सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी लाभ मिळणार नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची आधी फार्मर I D आणि के वाय सी पूर्ण आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे आणि नुकसान भरपाई हे येत्या आठ ते दिवसात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांसाठी ही डिसेंबर महिन्याच्या शेवटून त्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात सुद्धा पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाब न घाबरता आपल्या कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी आणि प्रशासनाच्या पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, लवकरच दोन टप्प्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. ते पैसे दोन हजार पंचवीस मध्येच मिळणार आहे, दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा मिळणार नाही. म्हणजेच दोन हजार पंचवीस म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार. शेतकरी मित्रांनो, माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा. धन्यवाद.